उद्योग चालू आहे काय नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आमच्याकडे काय झालंय, आताच पाऊस पण बंद झालाय. हम्म. हो ना, काय हो राहिलं समजा. राम राम शेतकरी मित्रांनो. चला मित्रांनो, आपलं एक काय काय उद्योग चालू आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुमच्याकडे पाऊस चालू आहे की नाही ते पण सांगा. पाऊस बंद झाला आहे का चालू आहे, काय पावसाची पोझिशन सध्या आहे? नाही, आमच्याकडे तर बंद झाला आहे पाऊस.
पाऊस बंद झाला, माईक बंद झालं म्हणून.
चार्जिंग संपली त्याची वाटतं. एक घंटा झालाय त्याला, एक घंटा झाला असेल. मी बरंच वेळच बसलो होतो ना.
हम्म. एक घंटा
ठीक आहे, लाल लागलं आणि एक माईक खराब झालेलं आहे. चला मित्रांनो, या पटा पटा लावीला या. एक तर लाईट जायला आमच्याकडं. आमच्याकडे लाईटची असंच आहे मित्रांनो, जाती येती जाती येती, काय करता. बस. आपले.